अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज शंकर महाराजांची पुण्यतिथी आहे. शंकर महाराज म्हणजे धनकवडीचे शंकर महाराज. तर शंकर महाराजांबद्दल खूप जणांना माहिती नाहीये. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्याबद्दल जी काही माहिती आहे, मी अज्ञानी आहे, पण जेवढं माहिती आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो. न कळलेले शंकरमहाराज, आज याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सद्गुरू शंकर महाराज त्यांच्याबद्दल काय सांगावं आणि काय बोलावं, म्हणजे त्यांनी महाराजांना, श्री स्वामी समर्थ महाराजांना मालक, अक्कलकोटचे मालक, मालकांचा अक्कलकोट शंकर महाराज जे धनकवडीमध्ये पुण्यामध्ये जर तुम्ही असाल तर अवश्य आज जावं. आज त्यांची पुण्यतिथी आहे आणि त्यांनी त्यांच्या पूर्ण जीवनामध्ये, शंकर महाराजांनी त्यांच्या पूर्ण जीवनामध्ये नामस्मरणाचं महत्व सांगितलेलं आहे. स्वतःला महत्व नाही दिलं, मीपणा नाही केला त्यांनी. तर न कळलेले शंकर महाराज, त्याच्याबद्दल आज आपण ह्या विषयावर चर्चा करूया. अगोदर सगळेजण कसं असतं, दत्त महाराजांची सेवा करता. आपण सगळेजण दत्त महाराजांची सेवा करतो. दत्त महाराजांची सेवा झाल्यानंतर मग आपण काही काही जण मग श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करता. पण मला पण कसं असतं, आपण गुरु सद्गुरू यांच्याकडे जाण्यापर्यंत तेवढी आपली कुवत पाहिजे, तेवढी आपली सेवा पाहिजे आणि तेवढं मनामध्ये श्रद्धा आणि भाव पाहिजे. 2011 मध्ये, 2011 असेल 12 असेल, माझा भाऊ चिंचवडला राहायचा आणि पुण्यामध्ये मी दरवेळेस जायचो, पण मी कधीच शंकर महाराजांच्या मठामध्ये गेलो नाही, कारण की अज्ञानी होतो ना, तिथपर्यंत माहितीच नव्हतं कोण शंकर महाराज, काहीच नाही. असे खूप जण आहेत त्यांना नाही माहिती. मग ते गेल्यानंतर खूप 2011-12 मी खूप वेळेस पुण्यामध्ये जायचो, चिंचवडला जायचो, राहायचो पण मी एक 10-10 दिवस राहायचो, पण काहीच माहित नव्हतं. तसं तसं पुढे गेलं 2018, 19, 20, 21 आणि 22, 23. 2022 ला शंकर महाराजांबद्दल एक जणाने मला सांगितले की दादा तुम्ही महाराजांचं करता, दत्त महाराजांचं करता, तर तुम्ही एकदा शंकर महाराजांच्या मठामध्ये जा. मी खूप जणांचं स्टेटस बघितलं, खूप जणांचं हे बघितलं, म्हटलं अरे शंकर महाराज म्हणजे काय, कोण आहे शंकर महाराज? मनामध्ये मला अशी एक चिंता होती, कोण आहे शंकर महाराज, का बरं यांचं करायचं? कसं असतं, श्री स्वामी समर्थ महाराज हे गुरुतत्व आहे, अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक. आपण महाराजांची भक्ती करतो, महाराजांची सेवा करतो, मग आपण असा विचार करतो, मग आपण महाराजांची सेवा करतो, मग शंकर महाराजांकडे कशाला जायचं, हा मनामध्ये माझा प्रश्न निर्माण झाला. असा खूप जणांच्या मनात प्रश्न होतो. असं जर मी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर शंकर महाराजांकडे जा, तर खूप जण काय म्हणतात, दादा आमची श्रद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांवर आहे, असं माझं पण होतं. मग मी म्हटलं नाही आपण जाऊ, मग मी ठरवलं. मग धनकवडीला मी युट्यूबवर असेल, इंस्टाग्राम असेल, सगळ्यांना सांगितलं की मी धनकवडीला येतोय, शंकर महाराजांच्या दर्शनाला पहिल्यांदा येतोय. आयुष्यात पहिल्यांदा चाललो होतो, आयुष्यात पहिल्यांदा तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर माझे, आपण म्हणतो ना अक्कलकोट, आपलं जे अक्कल आहे ते ओपन होतं, तशी माझी ओपन झाली. तिथं गेल्यानंतर मला अक्कलकोट, गाणगापूर तिथं गेल्याचं फील नाही, तिथं गेलो मी असं मला वाटलं. शंकर महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं, तिथं प्रसाद घेतला, त्यांची जी शंकर गीता आहे ती वाचली, त्याच्यामध्ये जे बोध आहे ते बघितले, सगळे वाचले, कळले. आणि बाहेरच्या साईडला खूप जण आहे ते सिगारेट ठेवत होते. मग मी म्हटलं हे सिगारेटचं काय आहे, कशामुळे ठेवता, कारण की आपण तर ठेवत नाही. आपण कालभैरवाचं मंदिर असेल, कालभैरवाच्या मंदिरामध्ये खूप जण दारू वाहता, खूप जण हे करता. मग तसंच शंकर महाराजांच्या मंदिरामध्ये खूप जण असे सिगारेट आहे ते ठेवत होते, असे ठेवायचे आणि त्यांची जी इच्छा आहे ते म्हणत होते. मी म्हटलं का बरं करता, त्याचं मागचं कारण काय आहे. मग एक दोन सेवेकरी ताई होत्या, ते म्हटले की महिला भगिनी सिगारेट नाही ठेवत, पुरुष सेवेकरी आहे ते सिगारेट ठेवता, आपली काही मनातली इच्छा असेल ते आपण म्हणता, आणि सिगारेटची जी रक्षा आहे ती तिथं कधीच राहत नाही. म्हटलं कसं काय. मग ती जी रक्षा आहे ती रक्षा मी थोडी घेतली, पुडीमध्ये ठेवली आणि आपली काही मनातली भावना असेल ती आपण त्यांना सांगायची आणि ती पूर्ण होत असते. हा झाला भाग एक. दुसरी गोष्ट, त्या मंदिरामध्ये किंवा मठामध्ये मी गेल्यानंतर मला शंकर महाराजांचं नाव कुठेच दिसलं नाही, फक्त नामस्मरण होतं श्री स्वामी समर्थ. शंकर महाराजांनी पण आयुष्यामध्ये, त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये कधीही स्वतःचा उदो उदो केला नाही, हे मला गोष्ट खूप आवडली. मी आयुष्यात पहिल्यांदा गेलो होतो. आता खूप ठिकाणी गेलो ना आपण, महाराज असेल काही असेल, ते काय करतात, त्यांचाच उदो उदो करतात. पण माझी पूर्ण प्रत्येकाची असेल कोणाची असेल एक श्रद्धा असते बा, आपलं एक श्रद्धास्थान असतं. माझी श्रद्धास्थान श्री स्वामी समर्थ महाराज आहे. मग ते असून पण मी म्हटलं, खूप जणांना सांगितलं दादा तुम्ही या, मी गेलो बघितलं तर शंकर महाराजांनी पण सांगितलं की नामस्मरण केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. नामस्मरण कोणाचं करायचं, श्री स्वामी समर्थ महाराजांचं. म्हणजे त्या काळीपासून, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज गेल्यानंतर म्हणजे अक्कलकोटला आहे अजून, त्याच्यानंतर पण महाराजांचं जर लीला असेल, महाराजांचं नामस्मरण असेल, महाराजांची प्रचिती असेल, महाराजांची सेवा सांगत कोणी असेल तर शंकर महाराज सांगत होते त्या काळी. हा, म्हणजे अजूनपर्यंत ते फक्त महाराजांचं नामस्मरण करायला सांगायचे, दुसरं काहीही नाही. मी पहिल्यांदा पुण्यामध्ये गेलो असेल धनकवडीला, दुसऱ्या वेळेस परत एकदा गेलो. पुण्यतिथी आणि जयंती ह्या दोन वेळेस त्यांच्या वेळेस गेलो. पुण्य जयंतीच्या वेळेस तेव्हा गेलो तेव्हा शंकर गीता ऐकली. साक्षात शंकर महाराज म्हणजे भगवान शंकराचं रूप म्हणजे शंकर महाराज. त्यांनी पण खूप लीला केल्या आहे, खूप हे केलेलं आहे, त्यांचे खूप अनुभव आहे. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट प्रामाणिक अशी आहे की म्हणजे शंकर महाराजांनी कधीही स्वतःचा उदो उदो केला नाही. ही गोष्ट मला खूप आवडली. कुठेच केलेलं नाहीये. शंकर गीता जी पूर्ण वाचली त्याच्यामध्ये खूप त्यांचे महाराजांचे खूप अनुभव आहे. आणि महाराजांनी शंकर महाराजांना बाळाप्रमाणे सांभाळलेलं आहे. अजून काय पाहिजे? म्हणजे विचार करा, आपण उघड्या डोळे बघा नाही, बरोबर आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांनी शंकर महाराजांना बाळाप्रमाणे सांभाळलेलं आहे, त्यांचं बाळ आहे. म्हणून तुम्हाला जे पुण्यामध्ये राहत असाल तर तुम्ही सगळे भाग्यवान आहात. तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती आहे, कारण की आम्ही छत्रपती संभाजीनगर म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली औरंगाबाद तिथे राहतो. तिथून पण मला खूप इच्छा होती, आज पुण्यतिथी होती, मला यायची इच्छा होती, पण काही कारणामुळे नाही जमलं. पण पुढे जून किंवा जुलैला अवश्य मी पुण्यामध्ये येणार आहे. मग त्यांच्या पूर्ण याच्यामध्ये त्यांनी महाराजांचा प्रचार प्रसार केला असेल, महाराजांचं नामस्मरण खूप जणांना सांगितलं असेल की मालकापेक्षा कोण नाही, मालक म्हणजे काय, श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांनी त्या काळी ना सोशल मीडिया ना काही काही नसताना त्यांनी त्या काळी महाराजांचा प्रचार प्रसार केला. श्री स्वामी समर्थ हा मंत्र सगळ्यांना सांगितला. म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा असेल ही शंकर महाराजांनी त्या काळापासून सुरू आहे, अजून पण सुरू आहे. त्यांनी फक्त नामस्मरण या याच्यावर महत्व दिलेलं आहे. आणि जे सिगारेट जे ठेवतात, तुमची मनोकामना असेल त्यासाठी ठेवायची, पुरुष सेवक ठेवू शकता, स्त्रिया नाही ठेवत, हे पण मला माहित नव्हतं. मी तिथं बघितलं आणि त्यांची मनोकामना होत असते. हा श्रद्धेचा भाग आहे. पण शंकर महाराजांना जास्त करून काय आवडतं? नामस्मरण. तुम्ही जर नामस्मरण जर केलं, महाराजांचं नामस्मरण जर केलं, तर ती केलेली सेवा आहे ती शंकर महाराजांपर्यंत पोहोचत असते. मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही, कारण की धनकवडीला मला स्वतःला धनकवडीला गेल्यानंतर अक्कलकोट आणि गाणगापूरला गेल्याचं फील येतं. फील कसं असतं आपल्याला? आपण जेव्हा अक्कलकोटला जातो कसं वाटतं? उत्साह वाटतो, आई वाटते आपली, आई आहे अक्कलकोटमध्ये, गाणगापूरमध्ये आई आहे, वडील आहे, सर्वस्व आहे. तसंच धनकवडीला शंकर महाराजांच्या मठामध्ये गेल्यानंतर मला फील आलं, मी रडलो अक्षरशः. मी म्हटलं इतके वर्ष मी अज्ञानी होतो, इतके वर्ष मला समजलंच नाही की मला तिथं जायचंय. जोपर्यंत त्यांची इच्छा होत नाही तोपर्यंत तिथं कोणीही जाऊ शकत नाही.
मालकापेक्षा कोणी मोठा नाही, म्हणजे मालकच मोठे आहे, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज मोठे आहे. म्हणून आज पुण्यतिथी आहे, त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण रात्री 9:30 वाजता लाईव्ह 11 माळी श्री स्वामी समर्थ जप घेणार आहोत, नामस्मरण करणार आहोत. तुम्ही आज जास्तीत जास्त शंकर गीतेचा पाठ करावा, शंकर गीता पूर्ण वाचा, नामस्मरण करा, मन स्थिर करा, मनामध्ये किंतु परंतु कोणतेही आणू नका. आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त जे पुण्यामध्ये राहत असेल, पुणे मुंबई जवळपास, त्यांनी अवश्य आज जावं, तिथं प्रसाद खा खिचडीचा, कारण की साधं आणि सोपं आहे. शंकर महाराजांनी जीवनामध्ये एकच गोष्ट सांगितली, साधी आणि सोपी म्हणजे नामस्मरण. कोणाचं नामस्मरण करायचं? श्री स्वामी समर्थ. तुम्ही त्या मठामध्ये जर गेलानंतर कंटिन्यू चालू असतं बा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वतःचा उदो उदो नाही केला, स्वतःचा उदो उदो त्यांनी नाही केला, हे खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून मी पणा सोडा, मी करतो, मी पारायण केलं, मी हे केलं, मी ते केलं, मी ते केलं, मी मी मी, तुम्ही संपणार आहे. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाईवरता मी पणाची नसे. आपण कोण नाही, आपण शून्य आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण निमित्त मात्र असतो. तुम्ही करताय म्हणजे तुम्ही फार मोठे, हे गोष्ट लक्षात सोडून द्या पहिले. मी पणा सोडायला पाहिजे. झालेली सेवा मी शंकर महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.